Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हा माझा प्रश्न आहे साहेब, याचं उत्तर तुम्ही कार्यामधून द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. जी कोण संबंधित असतील त्यांना माझा प्रश्न आहे. राजकारणाचं व्यासपीठ नाही, कुणावर टीका करायचं नाही, मला कुणावर बोलायचं नाही, कुणाची निंदा करायची नाही, तो विषय नाही. फक्त विषय माझा एवढाच आहे की जी काही तुळजापूरमध्ये प्रलंबित रस्ते आहेत किंवा प्रलंबित काही कामं असतील, रस्त्याच्या बाबतीत असतील, आता हुतात्मा असेल, हुतात्म्यापासून जो पावणारा गणपती असेल, ही शहरातला प्रमुख गाभावरला रस्ता म्हणलं तरी चालेल. जसं तात्याने म्हणले की या रस्त्याने मोठ्या प्रमाणात भाविक गुन्ह्याचे वाटचाल करू शकते, व्यापारपेठ चालू शकते. अहो साहेब, तुम्हाला जर तुळजापूर विकास प्राधिकरण करायचं आहे ना, मग एवढा वेळ कशाला लावली आहे? कुणी तर मागणी करायची आणि कुणी तर मग रस्ता करायचा. तुम्ही प्राधिकरणामध्ये नियोजन केलं का मग? त्या नियोजनामध्ये रस्ता नाही का मग ते? मग हे असं लपंडाव खेळायची गरज काय तुम्हाला? तर माझं परत एकदा तुम्हाला सांगणं आहे की बाकीचं आता मंदिरचा जो झाला विषय, मंदिरच्या संदर्भामध्ये पण आपण बऱ्याचदा बघितलं. आता या सध्या चालू कामाबद्दल विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत असेल, जी काही नाव असेल त्या कामाच्या अंतर्गत जी काही कामं चालू आहेत, आपलं मंदिर मोठं होणार मोठं होणार, त्याच्यामध्ये पण बरंच काय इतिहासकालीन जी काही बांधकाम आहेत, या खात्याने परवानगी दिली, त्या खात्याने परवानगी दिली. अहो, लोकांच्या भावनाशी खेळायची कोण तुम्हाला परवानगी दिली ती सांगा मला साहेब. विकास झाला पाहिजे बरोबर आहे, परंतु भावना पण तेवढ्याच जपल्या पाहिजेत. अहो इथं तळमळीने सांगायला आले की साहेब आमच्या जागेचा रस्ता घ्या, आमचा मोवेला द्या, रस्ता करा जागा घेऊन. तर तो विषय किती तर वर्ष झाला, वीस वर्ष प्रलंबित आहे. आणि जे जागा देत नाहीत त्यांना नोटिसा काढून जागा हस्तगत घेत का तुम्ही? हुतात्मा रोड असेल, बाहेर हायवेचा रोड असेल, पर्याय रोड असेल, ही रोड प्रलंबित आहेत. विकास प्राधिकरणाअंतर्गत झालेले ड्रेनेज लाईन बघा तुम्ही साहेब. त्या ड्रेनेज लाईन मध्ये काय करायचं काय नाही करायचं सांगा तुम्ही. गावाची क्षमता किती, ड्रेनेज लाईन केवढी, अरे कधी तुम्ही आमच्याकडे लक्ष देणार आहे का पैशाकडेच?
असं करू नका. तुळजाभवानीची सेवा करण्यासाठी आई तुळजाभवानी तुम्हाला संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करा, नाही तर मग सोन्याचं काय होतं ते तुम्हाला माहितच आहे. सगळं जगभर गाजलेलं आहे प्रकरण. त्यामुळं जेवढं जी काय करता येईल तेवढे विकास कामं करा. तुम्ही विकास कामं केल्यानंतर आम्ही साहेब तुमचा मनाने सत्कार करू. बाकीच्या गोष्टींमध्ये बोलायची गरज नाही. म्हणून आज या आंदोलनाच्या स्थळी येऊन मी एवढे आपल्या उपोषण स्थळी येऊन सगळ्यांच्या इथं जमलेले माझे जे काय बांधव आहेत, एवढ्या सगळ्यांच्या साक्षीने मी आज सांगतो, जनहित संघटनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या आंदोलनाला मी ठामपणे पाठिंबा देतो आणि अधिकारी साहेबांना परत एकदा मी या माध्यमातून इशारा देतो की जी काय प्रलंबित राहिलेले कामं असतील ते कामं तत्काळित लवकरात लवकर सुरुवात करावी, अन्यथा पुढील जी काय होईल त्या सर्वस्वी जिम्मेदार आपण असताना साहेब. आज तुळजापूरची परिस्थिती जर बघायला गेलं तर तुळजापूरमध्ये साफसफाई करायला नगरपालिकेचे कर्मचारी फक्त कागदावर उरलेले आहेत. नाली काढायला कर्मचारी आहेत, फक्त कागदावर पगारीला गेलेले आहेत. लाईट चेक करायला, लाईट लावायला कर्मचारी आहेत. अरे तुम्ही नगरपालिकेमध्ये बसून काय करता?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.